श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Swami seva या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हरतालिकेच्या दिवशी काय उपाय करावा, हरतालिकेचा दिवस कसा सत्कारणी लावावा व कुमारिका मुलींनी काय करावे याची माहिती देणार आहे या व्हिडिओमधूनच. यासोबतच पूजा विसर्जनाचे काय नियम आहेत, उपवास कसा सोडायचा ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हरतालिका व्रत या उद्देशाने आपण साजरा करतो. कुमारिकांना चांगला पती मिळावा, सुवासिनी बायकांना अखंड सौभाग्य मिळावे, यासोबतच संपूर्ण कुटुंब कल्याणात सुखसमृद्धीत आपले जावे आणि आपल्या मुलामुलींची कल्याण व्हावी असाही उद्देश आहे या व्रताचा. ज्या महिलांचे पती हयात नाही यांनीसुद्धा हरतालिकेचे व्रत अवश्य करावे. हरतालिका हे व्रत अगदी 5 वर्षाच्या मुलींनी केले तरीही चालते. ज्या स्त्रियांची तब्येत ठीक नसते, ज्या स्त्रिया सतत आजारी असतात अशा स्त्रियांनी व्रत नाही केले तरी पण चालणार आहे. बऱ्याच वयोवृद्ध स्त्रिया असतात, काहींना मेडिकल प्रॉब्लेम असतो, तर अशा स्त्रियांनी फक्त कथा वाचली तरीही चालणार आहे. या दिवशी फक्त अशा स्त्रियांनी हरतालिकेची कहाणी वाचली किंवा यूट्यूबला लावून श्रवण केली तरी चालते. हरतालिकेची पूजा कशी करावी याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवला आहे आणि चॅनलला जाऊन तुम्ही चेक करा. तर साहित्य काय लागणार आहे, आपण पूजा कशी मांडणी करायची आहे आणि कहाणी वगैरे वाचन हे सर्व काही डिटेल व्हिडिओमध्ये बनवलेलं आहे. तुम्ही चॅनलला जाऊन तो चेक करा. ज्या स्त्रिया गरोदर आहेत, कुणाच्या घरी सुतक आहे किंवा ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे तर अशा स्त्रियांनी एकच उपाय करायचा आहे हरतालिकेच्या दिवशी. अशा स्त्रियांनी फक्त हरतालिकेची कथा वाचावी किंवा श्रवण करावी. शुक्रवारी हरतालिका आली आहे. ज्या देवघरा म्हणजे ज्या स्त्रियांच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नाही तर अशा स्त्रियांनी, त्यांना इच्छा असेल, त्यांनी अन्नपूर्णा देवीची मूर्तीची स्थापना करण्याची इच्छा असेल तर हा चांगला योग आला आहे, तर तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीची स्थापना करू शकता. अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचंच रूप आहे, म्हणूनच तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा करावी. यामध्ये तुम्ही देवीच्या मूर्तीवर धान्यार्पण करू शकता.
एका ताटामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून त्यावर धान्य अर्पण करा. गहू किंवा तांदूळ घ्या. एका ताटामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा. घेतलेले धान्य देवीच्या खांद्यापर्यंत ओंजळीने अर्पण करत ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र जाप करायचा आहे. नंतर ते धान्य परत आपल्या वापरामध्ये घ्यायचे आहे. म्हणजे पूर्ववत आपले जे धान्य आहे त्या धान्यात टाकून आपण ते पूर्ण वापरात घ्यायचे आहे. या धान्यार्पणामुळे घरात कधीही धान्याची कमी भासत नाही. अन्नधान्यामध्ये नेहमी वृद्धी होत राहते. तर हरतालिकेचे काही नियम आहेत, तर ते नियम पण आपण बघूयात. तर या दिवशी कुमारिका मुलींनी पूजेमध्ये हळकुंडाची जोडी वाहायची आहे. तर लेकूरवाळे 2 हळकुंड घ्या, पूजेमध्ये ते माता पार्वतीजवळ अर्पण करा. मनपसंत जोडीदार मिळावा यासाठी हा उपाय करायचा आहे आणि लवकरात लवकर लग्न व्हावे या अर्थाने हा उपाय करायचा आहे. आणि या दिवशी सर्व स्त्रियांनी अखंड दिवा ठेवायचा आहे. ज्यांना अखंड दिवा ठेवायला नाही जमत, म्हणजे ज्या स्त्रिया जॉब करतात असं काही कारण असेल तर दिवसभर कुणी घरी नसेल तर अशा स्त्रियांनी पूजा करत आहे तोपर्यंतच दिवा ठेवला तरी पण चालणार आहे. पण ज्या स्त्रिया घरी आहेत त्यांनी नक्की अखंड दिवा ठेवा या दिवशी. हरतालिकेच्या दिवशी माता तुळशीची पण पूजा करायची आहे. तर हा पण एक चांगला उपाय आहे. हरतालिकेची संपूर्ण पूजा विधी चालू असताना ओम गौरी शंकराय नमः हा मंत्र जाप करायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी पूजा आपल्याला विसर्जन कसे करायचे, काय करायचे, तर म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला देवपूजा करून हरतालिकेची जी पूजा आहे त्याला हळदी कुंकू वाहून घ्या. साखर वगैरे नैवेद्य ठेवा किंवा तुमचा स्वयंपाक वगैरे झाला तर तोही नैवेद्य तुम्ही ठेवला तरीही चालणार आहे. नंतर या पूजेतील पाने फुले तुमच्या जवळच्या आसपासच्या छोटे घराजवळ काही झाडे असतील तर त्या झाडाजवळ विसर्जित करा. नंतर पार्थिव शिवलिंग जे आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. नंतर तुम्ही झाडाजवळ विसर्जित करा किंवा तुम्ही शेतामध्ये जाऊन झाडाजवळ किंवा मातीमध्ये विसर्जित केलं तरीही चालणार आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आपण आपला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व काही तुम्हाला माहिती मिळालेली आहे हरतालिकेची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.